जसं कवीला कविता सुचते तशी संगीतकारांना चालही सुचू शकते आणि त्या चालीत देखील एक अर्थ दडलेला असतो. जर तो तुम्ही अर्थ त्या कवीने बरोबर ओळखला तर तो छान कविता लिहू शकतो. उदाहरणार्थ माझे एक दोन गाणी, दोन तीन आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ड ड डा डा ड ड डा डा ड ड डा डा अशीच चाल ऐकवली, अशीच ऐकवली हो, अशीच येते, प्रयत्न करा, हरकत नाही तुम्ही.
अच्छा, ही आधी चाल ऐकली.
ड ड डा डा ड ड डा डा ड ड डा डा फुलले रे क्षण माझे फुलले रे, सजले रे क्षण माझे सजले रे. त्याच्यात जो अंतरा होता ना, श्वास घ्यायला जागा नाही, ते पण नितीन आखवेंनी फार सुंदर लिहिलं. झुळूक वाऱ्याची आली रे लेऊन सोनेरी सोन फुले, साजण स्पर्शाची जाणीव होऊन भाळले मन खुळे, या वेडाचे या वेडाचे नाच रे भाव बिलो रे मेहंदीने, शकुनाच्या मेहंदीने हसले. आता आशाबाईंची गंमत बघा, त्याने मी त्यांना सांगितलं हसले रे, ते म्हणले असं नाही म्हणणार, हसले रे क्षण हे आशाबाई.